हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S S
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
पार पडला, काय सांगाल?
आज सर्वांना सर्वात आधी जय शिवराय. जे सर्व समितीने आणि हे सर्व रोटरी ग्रुप आहे, आपलं क्रीडा भारतीचे ग्रुप आहे, यांना मिळून जो पहिला कार्यक्रम तयार केला तो परिपूर्ण सक्सेस झालेला आहे आणि स्पर्धकांमध्ये आणि प्रेक्षकांमध्ये फार आनंदाचं वातावरण होतं. आजपर्यंत रात्रीची शिवजयंती सर्वांनी बघितलेली आहे. आज भुसावळकरांनी सकाळची चार वाजे शिवजयंती बघितली. त्यामध्ये सर्व सर्वच प्रकारचे स्पर्धक होते, लहानपासून तर मोठ्यापर्यंत, महिलेपासून तर पुरुषापर्यंत, सत्तर वयापासून तर पाच वर्षाच्या वयापर्यंत. अशी शिवजयंती जर होत राहिली तर पुढे लोकांमध्ये अजून जागरूकता होईल. आणि सर्वांचं मी समितीचं आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली आणि सर्वात जास्त आभार आम्ही सकाळी पाच वाजेपासून नामदार संजयजी सावकारे तिथं येऊन आणि कंटिन्यू फोन करून की झाली का तयारी, मला यायचं, येऊन स्वतः दोन घंटे वेळेत वेळ काढून दोन घंटे देऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यांचा बी आम्ही आभार मानतो. जय शिवराय.
बहुत बढ़िया, जिस तरह से आज भुसावल वासियों ने पूरे आज है ना उत्साह के साथ में आज पावनखिंड दौड़ महाराज का जो इतिहासकालीन जैसा दौड़ थी उसके हिसाब से आज शुरुआत की. क्रीड़ा भारती और पूरी मंडली का समिति की तरफ से बहुत बहुत शुक्रिया. जैसा मैराथन स्पर्धा करी थी उसी प्रकार से आज उत्साहपूर्ण वातावरण में पावनखिंड दौड़ संपन्न हुई. जय श्री शिवराय. इसी प्रकार आने वाले हर कार्यक्रम में जैसा अभी मशाल रैली है, मोटरसाइकिल रैली है, जल्लोष है रात को बारह बजे का, इसी प्रकार से पूरे भुसावल वासियों का सहकार्य बना रहे. जय श्री शिवराय.
आज शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने भुसावळ शहरातील सर्व नागरिकांसाठी, युवा पिढीसाठी, युवकांसाठी पावन ख पावनखिंड ही दौड आज आयोजित करण्यात आलेली होती आणि या पावनखिंड दौडला खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेला आहे. हजारो मुलं या दौडमध्ये सहभागी झालेले होते आणि यानंतर संध्याकाळी सुद्धा महिलांची मशाल रॅली निघणार आहे. त्यानंतर रात्री बारा वाजायला जन्मोत्सव जल्लोष साजरा करण्यात येणार आहे. तर मी भुसावळ शहरातील नागरिकांना विनंती करेल की आपण सर्वच या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर कर शिवबाच होणार.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
H K style, H K style.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.